सुंदरादेवी अपंग शिक्षण व प्रशिक्षण प्रसारक मंडळ, छत्रपती संभाजीनगर द्वारा संचलित स्वर्गीय तातेराव पाटील निवासी मतिमंद विद्यालय मोराणे येथे नारळी पौर्णिमा सण उत्साहात साजरी. याबाबत अधिक वृत्त असे की आज दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी शुक्रवारी धुळे शहरातील सुंदरादेवी अपंग शिक्षण व प्रशिक्षण प्रसारक मंडळ, छत्रपती संभाजीनगर द्वारा संचलित स्वर्गीय तातेराव पाटील निवासी मतिमंद विद्यालय मोराणे येथे संस्थापक अध्यक्ष श्री शिवाजीराव साळुंके पाटील यांच्या आदेशानुसार शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती मंदा आर इंगडे मॅडम यांच्या सूचनेनुसार नारळी पौर्णिमा हा सण उत्साहात साजरी करण्यात आला. प्रथम नारळी पौर्णिमा देखावा या ठिकाणी तयार करण्यात आला होता. तर शाळेतील दोन विद्यार्थ्यांना कोळी दाम्पत्य वेशभूषा धारण करत या ठिकाणी त्यांच्याकडून पूजन करण्यात आले. तदनंतर शाळेतील सायकोलॉजिस्ट श्री रमेश पाटील सर यांनी मुलांना नारळी पौर्णिमा का साजरी केली जाते याचे महत्त्व या ठिकाणी विद्यार्थ्यांना विशद केले. तर नारळी पौर्णिमा निमित्त शाळेतील विद्यार्थ्यांना वल्लव रे नकवा वल्लव रे नकवा वल्लव कोळी नृत्य या ठिकाणी सादर करण्यात आले. तर अतिशय उत्साहात सदर नारळी पौर्णिमा सण उत्सव हा विद्यार्थ्यांच्या समवेत साजरा करण्यात आला. या प्रसंगी या ठिकाणी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतला. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री रमेश पाटील सर यांनी केले, तर शाळेतील विद्यार्थी या ठिकाणी रमेश पाटील सर यांनी केले.
करण्यासाठी कोळी बांधव, आगरी बांधव समुद्राची पूजा करतात. विशेष करून जसं शेतकरी शेतीमध्ये उत्पन्न मिळवण्यासाठी जे शेतीचं कृतज्ञता व्यक्त करून शेतीची पूजा करतात, धनधान्याची पूजा करतात, तसंच कोळी बांधवांचा महत्वाचा व्यवसाय हा मत्स्यमारीचा असल्यामुळे आणि त्या समुद्रातून मत्स्यमारीचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात होतो. कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, कृतज्ञता समर्पित करण्यासाठी एक भाव जागृत होतो आणि सगळे समाज बांधव एकत्र करतात आणि त्या ठिकाणी एक उत्सव आणि एक सण साजरा केला जात असतो. हे महाराष्ट्रातील पारंपरिक एक कला नृत्य त्या ठिकाणी सादर करतात आणि विशेष करून पूजा करून त्यांनी त्या सणाचं एक कृतज्ञता व्यक्त करून आपल्या बांधवांच्या माध्यमातून नारळी पौर्णिमा सण उत्साहाने साजरा होतो. असा हे नारळी पौर्णिमेच्या सणाचा औचित्य साधून आपण शाळेमध्ये एक छोटासा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आजचे आपल्या शाळेतील मुलं हे नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने एक छोटासा नृत्य सादर करणार आहेत आणि त्यांनी त्यांच्या कोळी बांधवांसारखी वेशभूषा केलेली आहे. विशेषतः आपल्या समोर दिसतात एक आपण दाम्पत्य तयार केलेलं आहे. कोळी बांधवांचा वेशभूषा करून, आगरी लोकांचा वेशभूषा करून आणि त्या कोळी बांधवांच्या माध्यमातून आणि त्या आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आपण नारळी पौर्णिमेनिमित्ताने कलश पूजन करणार आहोत. त्याच्यानंतर मत्स्य मत्स्य व्यवसाय असल्यामुळे एक माशाची प्रतिकृती आहे आणि एक ध्वजपूजन करणार आहोत. विशेषतः त्यांचा होडीवरती हा व्यवसाय चालतो, म्हणून होडीच्या एक प्रतिकृती तयार करून आपण एक त्याचीही या ठिकाणी पूजा करणार आहोत. आणि विशेष करून कोळी आणि आगरी समाजातील महिला वर्ग ह्या एक छोट्याशा टोपलीत मत्स्य व्यवसायाचा एक व्यवसाय करताना त्याचा वापर करतात, त्याचा या ठिकाणी आपण देखावा. आज आपण नारळी पौर्णिमेचा कार्यक्रम शाळेत करून घेतोय. तर मी सर्व कर्मचाऱ्यांना आणि महिला शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना विनंती करतो की त्यांनी सगळ्यांनी जवळ यायचं आहे आणि या ठिकाणी सुंदरा देवी अपंग शिक्षण प्रशिक्षण प्रसारक मंडळ छत्रपती संभाजीनगर संचलित स्वर्गीय तातेराव पाटील निवासी मतिमंद विद्यालय मोराणे, तालुका जिल्हा धुळे या शाळेवरती आपले संस्थेचे अध्यक्ष आदरणीय श्री शिवाजीराव साळुंके पाटील साहेब यांच्या आदेशान्वये आणि शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती मंदा इंगळे मॅडम यांच्या सूचनेप्रमाणे सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील आपण शाळेत विद्यार्थ्यांमध्ये आणि विद्यार्थ्यांकडून नारळी पौर्णिमा हा सण साजरा करतो. रक्षाबंधनाचे एक दिवस येणारा सण म्हणजे नारळी पौर्णिमा. या सणाचं महत्व आणि त्याचं असलेलं विशारद हे महाराष्ट्रातील कोकण किनारपट्ट्यात असलेला भाग, जो आपण कोकण भाग म्हणतो, अशा ठिकाणी मत्स्य व्यवसाय करणारे कोळी आणि आगरी समाजातील लोक आणि त्या समाजातील विशेष करून समुद्रात जाऊन मच्छीमारी व्यवसाय करणारे लोकांचा हा खरं म्हटलं गेलं तर एक सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जात असतो. त्या भागामध्ये काही प्रमाणातही या महाराष्ट्रातील भागांमध्ये हा सण साजरा केला जात असतो. विशेष.